Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण जे आहे ते 5 दिवसांनंतर संपलेलं आहे आणि अखेर Hyderabad gazette, Satara gazette, Aundh gazette जे आहे ते लागू करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. आपल्यासोबत आरक्षणाची हमी देणारे, खात्री देणारे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे मुंबई तकमध्ये. तुम्ही जे आश्वासन दिलं होतं आणि काल जो GR काढण्यात आलेला आहे तर त्यामध्ये काय फरक आहे?
मी जे आश्वासन manoj jarange patil यांना सरकार म्हणजे मी म्हणजे सरकारने त्याप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली. जवळपास 58 लाख नोंदी शोधल्या, त्यापैकी 10 लाख नोंदणीधारकांना प्रमाणपत्र दिली. 5,000 अधिसंख्य पदं जी होती, 5,000 लोक जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय रद्द झाल्यानंतर त्यांना नियुक्त्या नव्हत्या मिळाल्या, म्हणजे त्यांची सिलेक्शन झालं होतं पण नियुक्त्या नव्हत्या, त्यांना नोकऱ्या आपण दिल्या. त्याचबरोबर मी जाहीर शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची की मराठा समाजाला कुणाचंही आरक्षण कमी न करता आरक्षण देणार. 10% आरक्षण आम्ही दिलं. त्यामध्ये जस्टिस सुक्रे आयोग नेमला, 4.5 लाख लोकांना कामाला लावलं, 2 कोटी 58 लाख हाऊस होल्डचा सर्वे झाला. आतापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा सर्वे आहे. आणि विशेष अधिवेशन घेतलं आणि 10% आरक्षण आम्ही त्याच्यामध्ये दिलं.
पण आता तुम्ही ज्यावेळेला
आणि जस्टिस शिंदे कमिटी आजही काम करते आहे. आणि काल जेव्हा manoj jarange patil यांचं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जो काही जी मागणी होती त्याच्यावर पण GR काढला आम्ही.
पण त्याच्यामध्ये एक दोन मागण्या होत्या त्यांच्या. एक त्यांच्यामध्ये एक होतं की सरसकट हा शब्द पाहिजे आणि ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. तर त्याच्यामध्ये सरसकट हा शब्द नाहीये आणि ओबीसी हा शब्द नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय की ओबीसीवर अन्याय होत नाहीये, पण कुणबी सर्टिफिकेट्स मिळणार आहेत लोकांना.
बिलकुल बिलकुल अन्याय होणार
तर कुणबी ज्या वेळेला सर्टिफिकेट्स मिळतील तर ते मुख्यतः जो लाभ घेतील तो ओबीसी आरक्षणाचाच घेतील.
नाही, पण त्यांचं तर कायद्यामध्ये आहे ना. कायद्यामध्ये 1967 पूर्वी जर कुणबीची नोंद असेल तर त्याला कुणबी प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे.
म्हणजे कुणबीमध्ये ओबीसी मध्ये वाटेकरी वाढणार आहेत, संख्यात्मक वाटेकरी वाढणार.
हे बघा, हे आरक्षण नाही आहे, हे हा कायदा आहे. हा कायदा सरकारने आम्ही केलेला नाही, हा पूर्वीपासून लागू असलेला आहे. त्यामुळे त्या कायद्याच्या बाहेर आम्ही जातच नाहीये. ज्याच्याकडे 1967 पूर्वीची कुणबी नोंद आहे त्याला त्याच्या नातेवाईकाला प्रमाणपत्र देणे हे बंधनकारक आहे. आणि कालच्या GR मध्ये देखील आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे. त्रिसमिती सदस्य कमिटी गठीत केले. आणि आता फरक एवढा आहे, ही समिती ग्राम पातळीवरची, गाव पातळीवरची आहे, म्हणजे महसूल अधिकारी आहे, ग्रामपंचायत अधिकारी आहे, कृषी अधिकारी शेवटचा म्हणजे अगदी गाव पातळीवरचा. त्यामुळे एखाद्याकडे कुणबी प्रमाणपत्र असेल त्याचा आधार घेऊन या ठिकाणी जो अर्जदार आहे त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं, मी कुणबी आहे म्हणून, आणि लागणारे जे काही त्याचं पुरावे आहेत हे दिले की ती कमिटी जी आहे ती कमिटी गाव पातळीवरची कमिटी त्याचं सर्वेक्षण करेल, पडताळणी करेल आणि त्याचं राहणीमान काय आहे, त्याचा व्यवसाय काय, त्याचं काय उपजीविकेचं साधन आहे, त्याचं देवक काय, त्याचं सगळ्या ज्या गोष्टीचा अभ्यास करेल. आणि हैदराबाद गॅझेटमध्ये कापू आणि कुणबी म्हणजे हे शेतकरी आहेत, मग शेतकरी हे कुणबीमध्ये जातात, मोडतात, आणि त्यामुळे त्यांचं जे म्हणणं होतं तिकडे जे कुणबी प्रमाणपत्र कापू आणि कुणबी नोंद आहे त्याप्रमाणे आम्हाला तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या.
पण याच्यामध्ये एक गोष्ट आहे की मी हा GR जो आहे माझ्यासमोर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्यानं आवश्यक ती चौकशी करेल, म्हणजे वंशावळ सापडायलाच लागेल, त्याशिवाय कुणबी प्रमाणपत्र मिळणार.
तुम्हाला कुणाचं ना कुणाचं तरी कुणबी नोंद असायला पाहिजे आणि त्यामुळेच असं कुणालाही दाखला देण्याची प्रक्रिया या GR मुळे सुरू होणार नाही. म्हणूनच मी सांगितलं की जे पात्र आहेत आणि जो कायदा आपण केलेला आहे, आम्ही नाही केला आहे, तो जो नियम जात प्रमाणपत्र देण्याचा 2012चा नियम आहे त्या नियमाप्रमाणेच आपण पुढे जातो आहे.
मराठा अभ्यासक म्हणतात की आधी पण अशीच मिळत होती, याच नियमानुसार मिळत होती.
नाही, याच्यामध्ये सुलभता आणलेली आहे. ही गाव पातळीवरची कमिटी आहे, त्याचं व्हेरिफिकेशन होईल.
पण वंशावळ समिती तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली त्याचं व्हेरिफिकेशन करणार,
नाही, हे तहसीलदार तर बाजूला गेले, ह्याच्यामध्ये अगदी गाव पातळीवरची आपण करतोय आणि त्यामुळे प्रत्येक माणसाला ते लोक ओळखतात की हा कुठल्या या जातीचा आहे, याचे नातेवाईक कुठल्या जातीचे आहेत, आणि त्यामुळे हे एक प्रकारचं जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये सुलभता आणणे.
तरी सुद्धा नातेवाईक ह्याच्यामध्ये आईकडचे नातेवाईक मोडणार नाहीत स्वाभाविक.
आपलं पितृसत्ताक आहे, त्यामुळे पितृसत्ताक पद्धतीप्रमाणे हे दाखले मिळणार आहेत.
मग का बरं भुजबळ साहेब इतके नाराज का झाले? आज ते कॅबिनेटला पण आले नाहीत आणि ते म्हणाले की आम्ही याच्यावर अभ्यास करतोय, पण हे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
भुजबळ साहेब म्हणाले की मी कायदेशीर सल्ला घेणार वकिलांचा सल्ला घेणार, एक्सपर्ट लोकांचा सल्ला घेणार आणि त्यानंतर भूमिका जाहीर करणार. बरोबर आहे, ते ओबीसीचे नेते आहेत आणि ओबीसी समाजाला प्रोटेक्ट करणं, ओबीसी समाजाच्या पाठीशी उभं राहणं हे त्यांचं काम आहे. आणि म्हणून सरकारमध्ये आम्ही असलो तरी सुद्धा ते त्यांच्या ओबीसीचे अगोदरपासून ओबीसी समाजासाठी त्यांनी संघर्ष केलेला आहे. पण आमचं सरकार जे आहे हे सर्व समाजाला पुढे घेऊन जाणार आहे, सोबत घेऊन जाणार आहे. म्हणूनच मराठा समाजाला न्याय देत असताना या ठिकाणी जे 10% आरक्षण आम्ही दिलं ते ओबीसीचं कमी करून दिलं नाही, ते अजून टिकलेलं आहे. अगोदर जे देवेंद्रजींनी दिलं होतं 13% आरक्षण, ते आम्ही हायकोर्टात टिकवलं होतं, पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडी ते टिकवू शकलं नाही. हे त्यांचं त्या फेल्युअर आहे. आणि त्यामुळे मग मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ते रद्द झालेलं आरक्षण 10% आम्ही दिलं. त्यामुळे ते देताना ओबीसीचं आरक्षण कमी झालेलं केलेलं नाही.
पण आता बरेचसे जे ओबीसीचे अभ्यासक आहेत किंवा नेते आहेत त्यांनी आज GR फाडला, म्हणजे खरं तर ते कालच्या बैठकीला पण होते भुजबळ साहेबांच्या, त्यांनी GR फाडला. ते म्हणाले की आम्हाला हे मान्य नाहीये, आमच्यावरती अन्याय करणारे हे GR काढले जात आहेत, याच्यामध्ये वाटेकरी वाढणार आहेत आणि आमच्या आरक्षणावरती एका प्रकारचं अतिक्रमण होतंय असा त्यांचा दावा आहे आणि आम्ही कोर्टात पण जाणार आहोत असं ते म्हणतात.
त्यांनी नीट GR वाचला पाहिजे आणि त्याचा नीट अभ्यास केला पाहिजे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि त्याची उकल होईल. कारण त्यांचेच ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे यांचं मी स्टेटमेंट पाहिलं की ते म्हणाले या GRमुळे ओबीसीचं कुठेही नुकसान होत नाही आणि हे जे प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र नियमानुसार देणं बंधनकारक आहे, याला कोणी थांबवू शकत नाही. आणि त्यामुळे हा नियम आम्ही केलेला नाही, हा गेल्या अनेक वर्षापासून 1967 पूर्वीचं जे कुणबी नोंद ज्याच्याकडे असेल तर त्याला ते देणं बंधनकारक आहे, हे त्यांचं वाक्य आहे. त्यामुळे मला वाटतं हा संभ्रम दूर व्हायला पाहिजे.
आता याच्यामधून लोक राजकीय आरक्षणाचा सुद्धा लाभ घेतील, तर त्यामुळं काही फरक पडेल असं आपल्याला वाटतं? कारण ओबीसी सर्टिफिकेट मिळालं की स्वाभाविकपणे राजकीय आरक्षणाचा लाभ ते घेतीलच.
जे बघा, याच्यामध्ये कायदा आहे, नियम आहे, कायद्याला आम्ही बांधील आहोत. कायद्याच्या विरुद्ध जाऊन कुठलंही काम सरकार करणार नाही, केलं नाही. मी असेल किंवा देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील. त्यामुळे आम्ही जे काही केलेलं आहे, काल GR जो काढला आहे हा कायद्याच्या चौकटीत बसणारा, नियमात बसणारा आणि कायदेशीर आहे, ओबीसीचं नुकसान करणारा नाही.
तुम्हाला भाई, तुम्ही स्वतः शपथ घेऊन सांगितलं होतं आणि तुम्ही आरक्षण दिलं सुद्धा, तरी सुद्धा असं का म्हणाले jarange पाटील याचा अर्थ कळाला नाही, म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. ते म्हणाले की वाशीत जसं आमच्याशी झालं तसं मुंबईमध्ये होऊ नये.
वाशीमध्ये जे आम्ही दिलं त्यांना जो नोटिफिकेशन अधिसूचनेचा ड्राफ्ट, त्याप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली आणि जस्टिस शिंदे कमिटीने 58 लाख नोंदी शोधल्या, 10 लाख कुणबी प्रमाणपत्र दिले, 10% आरक्षण आम्ही दिलं आणि जस्टिस शिंदे कमिटी काम करते. सारथीला आम्ही मोठं अर्थसहाय्य सरकारने केलं, प्रोव्हिजन केलं. सारथीमधून MPSC UPSCची मुलं पास होऊ लागली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 10 लाखाची मर्यादा 15 लाख आम्ही केली बिनव्याजी, त्याचं व्याज सरकार भरतंय. आणि हॉस्टेलचा विषय, अनेक विषय आम्ही मार्गी लावले. आणि तो GR जो आहे, सॉरी, ती अधिसूचना पूर्णपणे manoj jarange patil यांनी मी त्यांच्या हातात देण्यापूर्वी वाचून घेतली होती.
त्यांचा गैरसमज झालाय का त्यांना चुकीचं फिडिंग?
आम्ही बघा बिलकुल कुठलंही काम चुकीचं करणार नाही, केलं नाही. एकनाथ शिंदेनी कधी कुणाला फसवलं नाही, आमच्या सरकारने देखील, आमचं सरकारही कुणाला फसवणार नाही. जे आहे जो तेव्हाची अधिसूचना त्यांनी त्यांच्या एक्सपर्टनी सगळी वाचून काढली होती आणि कालचंही जे आहे त्याचंही वाचन झालेलं आहे.
भाई, पहिले 2 दिवस जे घडलं त्याच्यावरून खूप मुंबईमध्ये चर्चा चर्वण चालू झालं की बघा पाणी दिलं नाही, अन्न मिळत नव्हतं कारण इटरीज बंद होत्या, आजूबाजूचा परिसर, त्यांना राहायला जागा नव्हती आणि एका प्रकारे मराठा समाजाची बदनामी होईल अशी परिस्थिती निर्माण केली गेली असा आरोप होतोय सरकारवर.
नाही, यामध्ये एकच आहे, मी मोठ्या प्रमाणावर लोकं आली, थोडी गैरसोय झालीच, परंतु नंतर मग ते सगळं मुंबई महापालिका आणि सर्वांनी त्यांना मदत केली. मुंबईकरांची देखील गैरसोय झाली, त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मुंबईकरांना देखील थोडा त्रास सहन करावा लागला. आणि शेवटी काय, काही गोष्टी जेव्हा होतात तेव्हा थोडं नाही म्हटलं तरी लोकांची अडचण होते, परंतु लवकर हा त्यांनी देखील manoj jarange patil यांनी ज्या काही कायद्याच्या अडचणी वगैरे आहेत त्या समजून घेतल्या आणि त्यांचं आंदोलन त्यांनी मागे घेतलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आमची कमिटी झाली, त्यांनी देखील चांगलं काम केलं.
तुम्ही असताना आंदोलकांची सोय वाशीमध्ये केली गेली, अन्न पाण्याची वगैरे सगळी सोय केली गेली.
आणि
आता तुम्ही म्हणजे सत्तेमध्ये तुम्ही लीड करत नाही आहात, तुम्ही मुंबईमध्ये आंदोलन आलं आणि झालं असं की त्यांना अन्न पाणी मिळालं नाही, त्यामुळे त्यांना गावावरून ट्रकमधून भाकरी भाजी मागवावी लागली आणि एका प्रकारे ते आंदोलक इरिटेट होतील अशी परिस्थिती निर्माण केली गेली.
नाही, असा चुकीचा आरोप आहे. आरोप बघा, विरोधी पक्ष तर आरोप करणार, त्याला जाऊ दे, त्यांचं काय आम्ही दुर्लक्ष करतो. पण नंतर त्यांची सगळी जी काही तिथे सोय करायला पाहिजे होती माणुसकीच्या नात्याने ती झालेली आहे.
तुम्ही आता आश्वस्त करताय?
आणि जेव्हा मग लोकांना तिकडे कळलं की बाबा तर मोठ्या प्रमाणावर गावागावातून देखील खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना मदत आली, ही वस्तुस्थिती आहे. शेवटी आपलं महाराष्ट्र आहे, एक दुसऱ्याला मदत करणारं राज्य आहे.
तुम्हाला असं वाटत नाही की जो स्टान्स भुजबळ घेतील किंवा त्यांच्या समुदायातलं कोणी किंवा त्यांच्यातलं कोणी जर कोर्टात गेलं तर सरकारमधलेच एखादे मंत्री अशा पद्धतीची भूमिका घेतात असा एक विरोधाभास नाही निर्माण होणार?
बघा, याच्यामध्ये मी त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि आम्ही अगोदर देखील बसलो होतो आणि या बाबतीमध्ये भुजबळ साहेबांना देखील आम्ही कल्पना दिली होती की अशा प्रकारचा GR जो OBCला कुठल्याही परिस्थितीत मारक नाही आहे. तर तेही म्हणाले होते ठीक आहे, बघू आपण, तपासून घेऊ सगळ्या गोष्टी. तर शेवटी काय, कोर्टामध्ये कोणी त्याला चॅलेंज केलं तर सरकारने GR काढलेला आहे, सरकार डिफेंड करेल.
jarange patil म्हणतात की जुन्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या की ते आरक्षण टिकलं नाही वगैरे, तसं होऊ नये, सरकारनं पूर्ण ताकदीने डिफेंड करण्याची जबाबदारी घ्यावी, कारण विरोधात गेलेली लोकही काही राजकीय पक्षांशी संबंधितच होती परत मराठा आरक्षण.
सरकार डिफेंड करेल ना, सरकारने घेतलेला निर्णय डिफेंड करेल आणि OBCला नुकसान होणार नाही.
धन्यवाद भाई, तुम्ही वेळात वेळ काढून मुंबई तकशी बोललात त्याबद्दल. तर त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि मराठा समाजाला जे आश्वस्त केलं होतं त्याची पूर्तता झालेली आहे. कॅमेरामन साहिलसह अभिजित, मुंबई तक.